नमस्कार, मी ममता, Mamta's khandesh किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. दिवाळी म्हटलं की आपल्या घराघरात खमंग सुगंध दरवळतो आणि त्यातली सर्वात आवडती खुसखुशीत पारंपरिक रेसिपी म्हणजे आपली चकली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी घरगुती पद्धतीने मऊसर उकड घेऊन फुटणार नाही, आकाराने सुंदर आणि तोंडात वितळतील अशा परफेक्ट चकल्या कशा बनवायच्या, त्या सुद्धा आपल्या खास खानदेशी अंदाजात. तर चला दिवाळीच्या या खमंग सुरुवातीला करूया आपल्या चकलीच्या रेसिपीला सुरुवात. इथे मी 4 वाट्या जाड तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ जाडच घेतले तर भाजणीला छान टेक्स्चर येतं, पण जर कंट्रोलचा किंवा मध्यम तांदूळ असेल तरी चालतील, फक्त खूप पातळ नसावे. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि लगेच गाळणीत निथळून एका स्वच्छ कापडावर पसरवायचे. अंदाजे 5 ते 6 तास हवेत सुकू द्यायचे, म्हणजे त्यातील ओलसरपणा पूर्ण निघून जाईल. त्याचप्रमाणे मी हरभरा डाळ आणि उडीद डाळसुद्धा धुवून सुकवून घेतली आहे. जर कमी वेळ असेल तर कापडाने नीट पुसून घेतले तरी चालतं. आता ज्या वाटीने तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने सर्व साहित्य मोजायचं आहे, म्हणजे प्रमाणात समतोल राहतो. भाजणीसाठी लागणारे साहित्य असं: 4 वाट्या तांदूळ, 1 वाटी पोहे, 2 वाट्या हरभरा डाळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी धने आणि पाव वाटी जिरं. आता पॅन गरम करून त्यात हे सुकलेले तांदूळ टाकायचे आहेत. मंद आचेवर सतत चमच्याने हलवत हलवत हे तांदूळ भाजायचे. जरा जरी आच जास्त झाली तर तांदूळ करपू शकता, म्हणून आच अगदी मंद ठेवायची. थोड्या वेळात तुम्ही पाहाल तांदूळ फुलून सुंदर शुभ्र पांढरे दिसू लागतात. तेव्हा समजायचं की तांदूळ अगदी छान भाजले आहेत. मी इथे तुम्हाला कच्चे तांदूळ आणि भाजलेले तांदूळ दोन्ही एका प्लेटमध्ये दाखवते, फरक तुम्हाला स्पष्टच दिसेलच. भाजल्यावर तांदळांचा रंग हलका पांढरा आणि दाणे फुललेले दिसतात. आता त्याच पॅनमध्ये आपण हरभरा डाळ घालून भाजून घेऊ. मंद आचेवर सतत हलवत हलवत डाळ भाजायची. थोड्या वेळाने तिचा रंग हलका सोनेरी होऊ लागतो आणि एक सुंदर खमंग वास येतो. तेव्हा समजायचं की हरभरा डाळ अगदी छान भाजली आहे. ती एका परातीमध्ये काढून घेऊ. आता उडीद डाळसुद्धा याच प्रकारे मंद आचेवर भाजून घ्यायची. उडीद डाळ भाजल्यावर तिचा रंग किंचित बदलतो आणि हलका खमंग सुगंध येतो. प्रत्येक डाळ वेगळी भाजून घ्या. सगळं एकत्र केल्यास काही जास्त तर काही कमी भाजतात. यानंतर अर्धी वाटी धने आणि पाव वाटी जिरे घेऊन वेगळं भाजून घ्यायचं. ही दोन्ही साहित्य पटकन भाजतात म्हणून सतत हलवत राहायचं. धने आणि जिरं भाजल्यावर त्यांच्या सुगंधाने संपूर्ण घर सुगंधित होतं. आणि शेवटी 1 वाटी पोहे हलकेसे कोरडे करून घ्यायचे. पोहे लगेच भाजतात म्हणून फक्त 2-3 मिनटं पुरतात. सगळं साहित्य आता छान भाजून तयार झालेलं आहे. ते पूर्ण थंड होऊ द्यायचं. आता आपलं सर्व साहित्य छान भाजून झालं आहे. ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, कारण गरम असताना दळल्यास वाफेमुळे भाजणी ओलसर होऊ शकते. सर्व साहित्य थंड झाल्यावर मी ते एक एक करून परातीमध्ये काढून घेतले आहे. आता हे सर्व एकत्र करून नीट मिसळून घ्यायचं, म्हणजे तांदूळ, डाळी, धने जिरे आणि पोहे सगळं समसमान एकत्र झालं पाहिजे. आता हे मिश्रण आपण गिरणीतून दळायला द्यायचं आहे, पण लक्षात ठेवा, भाजणी खूप बारीक दळायची नाही आणि खूप जाडसुद्धा नाही. जशी आपण ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ दळतो तशी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवून ठेवायची, म्हणजे भाजणी हाताला थोडी रेशमी वाटेल, पण अगदी पावडरसारखी बारीक नाही. अशा प्रकारे तयार होते आपल्या घरगुती फराळासाठीची परफेक्ट भाजणी. ना जास्त जाड ना जास्त बारीक, अगदी सोन्यासारखी मध्यम. भाजणी मी गिरणीतून दळून आणलेली आहे. बघा, हातावरती घेतल्यावर तुम्हाला दिसेल की ही भाजणी ना जास्त जाड आहे ना जास्त बारीक, अशीच मध्यम दळायची, म्हणजे आपल्याला फराळाच्या पदार्थांना छान टेक्स्चर येतं. आता आपली भाजणी तयार झालेली आहे, तर पुढे आपण तिची उकड काढून घेऊ. त्यासाठी इथे मी एक जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. जाडबुडाचं पातेलं वापरल्याने उकड तळाला लागण्याचा धोका कमी राहतो. आता त्यामध्ये आपण जेवढी भाजणी घेणार आहोत तेवढ्याच प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्यात 2 चमचे रवा घालत आहे. हा रवा घातल्याने उकडला छान बांध येतो आणि शेवटी जेव्हा आपण चकली तयार करू तेव्हा ती अधिक कुरकुरीत होते. आता हे रवा आणि पाणी नीट एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग हे पातेलं 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे रवा त्यात पाण्यात छान भिजून फुलेल. आता 10 मिनिटं झालेले आहेत आणि बघा रवा छान फुलून आला आहे, अगदी मऊसर झालेला आहे. आता या भिजलेल्या रव्यात आपण मसाले घालूया. सर्वात आधी 1 चमचा तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितकं तिखट हवं आहे त्यानुसार ठरवा. यानंतर 1 मोठा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्याने चकली खुसखुशीत होते आणि पचायलाही हलकी लागते. त्याचबरोबर 1 चमचा तीळ, थोडासा हिंग आणि चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व साहित्य चमच्याने नीट एकत्र हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले पाण्यात आणि रव्यात एकजीव होतील. आता हे पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे. उकड नीट तयार व्हावी म्हणून त्यात 1 चमचा तेलसुद्धा घालूया. यामुळे उकड गाठी न पडता मऊ आणि लवचिक होते. आता हे पाणी छान उकळायला आलं आहे. पाण्यातले बुडबुडे वर येऊ लागले की आपण उकड काढायला सुरुवात करूया. आता या उकळत्या पाण्यात 2 वाट्या भाजणी घालायची आहे. भाजणी घालताना सतत चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे गाठी अजिबात पडणार नाहीत. उकड एकजीव झाली की गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी थंड होऊ द्यायची आहे.
आता 10 मिनटं झाली आहेत. आता झाकण उघडून बघूया. उकड थोडीशी कोमट आहे आणि हीच वेळ आहे योग्य आहे मळण्यासाठी. उकड कोमट असतानाच मळली तर चकल्या तुटत नाहीत आणि आकारही सुंदर येतो. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि ही उकड मऊसर लवचिक होईपर्यंत मळून घ्यायची. मळलेली उकड छान गुळगुळीत झालेली आहे. अशी उकड झाली तर चकल्या एकदम सुंदर आकारात निघतात आणि अजिबात तुटत नाहीत. आता चकलीचा साचा घेऊन सर्व बाजूने तेल लावून घ्या, त्यामुळे पीठ साच्याला चिटकत नाही आणि सहज बाहेर येतं. त्यात थोडासा गोळा भरायचा आहे. एका प्लेटवर किंवा पाटावर हलकं तेल लावून घ्या आणि चकल्या गोल गोल फिरवत तयार करा. बघा किती सुंदर अशा आपल्या चकल्या बनत आहेत. साच्यातून पडताना अजिबात तुटत नाही आणि काटे किती सुंदर दिसत आहे ना. जर चकली साच्यातून नीट निघत नसेल तर थोडं पाणी घेऊन पीठ मऊ करा, लगेच फरक दिसेल. आता चकलीचा आकार किती ठेवायचा हे तुमच्यावर अवलंबून आहे. मी इथे मध्यम आकाराच्या चकल्या बनवल्या आहेत, ना फार मोठ्या ना फार छोट्या, अशा सर्व चकल्या तयार करून घेऊ. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल पण छान गरम झालं आहे. चकलीचा एक छोटा तुकडा टाकून बघा, तो खाली गेला आणि लगेच वर आला तर तेल परफेक्ट गरम झालं आहे. ना फार गरम ना फार थंड, अगदी मीडियम आचेवर तेल हवंच. आता सराट्याने अलगद चकली उचलायची आणि तेलात सोडायची. हाताला तेलाचा चटका लागू नये म्हणून सराट्याला आधीच थोडंसं तेल लावून घ्या, त्यामुळे चकली चिटकत नाही आणि सहज तेलात सुटते. आता कढईत जेवढ्या चकल्या मावतील तेवढ्या अलगद सोडायच्या आहेत. तेलात टाकल्यानंतर चकल्या वर येईपर्यंत त्यांना चमचा किंवा झारा लावायचा नाही. असं केल्याने त्या फुटत नाहीत आणि आकारही नीट राहतो. चकल्या वर येऊ लागल्या की आता त्यांना हलक्या हाताने उलटसुलट करत सोनेरी रंग येईपर्यंत तळायचं. बघा हळूहळू त्यांचा रंग किती सुंदर बदलतो आहे, अगदी खमंग सुवर्ण. आता आपल्या चकल्या छान तळल्या गेल्या आहेत, रंग पण एकदम सुंदर आला आहे. तेलाचे बुडबुडे कमी दिसायला लागले की समजा चकल्या एकदम परफेक्ट तळल्या गेल्या आहेत. आता झऱ्याने अलगद काढून एका जाळीच्या ताटावर किंवा पेपरवर ठेवायच्या, म्हणजे उरलेलं तेल निघून जाईल. बघा किती छान खमंग खुसखुशीत आणि सोनसळी रंगाच्या चकल्या झाल्या आहेत. अशा चकल्या थंड झाल्यावर हवेबंद डब्यामध्ये ठेवा आणि कित्येक दिवस खमंग राहतात. बघा ना किती छान खमंग आणि कुरकुरीत झाल्या आहेत आपल्या चकल्या. हा आवाज सांगतोय परफेक्ट उकड, परफेक्ट भाजणी आणि योग्य प्रमाणात तळलेली चकली. खरंच एकदा ही पद्धत वापरून चकल्या बनवल्या तर पुढच्या वेळेला दुसरी रेसिपी आठवणार नाही.
दिवाळीच्या फराळात अशा चकल्या पाहिजेच, तर करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या चकल्या कशा झाल्या ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अजून अशाच पारंपरिक आणि खमंग रेसिपीसाठी Mamta's khandesh किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच गोड घरगुती आणि प्रेमाने बनवलेल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत घरी बनवा, आनंदाने खा आणि हसत रहा.